नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, कर्जमाफी संदर्भामध्ये सगळ्यात महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की कर्जमाफीची संपूर्ण माहिती आता बँकांच्या माध्यमातून जुळवाजुळव करायला सुरुवात झाली आहे. कर्जमाफी होण्यासाठी तुम्हाला कोणतं काम करायचंय, बँकांना तुम्हाला कोणते कागदपत्र द्यायचे आहेत, याचबरोबर जानेवारीमध्ये कर्जमाफी होण्याकरता तुम्हाला कोणतं काम करावं लागणार आहे, काय तुम्हाला काम करावं लागणार आहे आणि जवळपास कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, किती लाखांपर्यंत होणार आणि सगळ्यात महत्त्वाचा असा अपडेट म्हणजे कर्जमाफीचा सगळ्यात महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून हे अपडेट तुम्हाला शेवटपर्यंत कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आलेली की जुनी जी कर्जमाफी आहे, ज्या शेतकऱ्यांची थकीत कर्जमाफी आहे ती आता लवकरच होणार आहे. कारण की कोर्टाच्या माध्यमातून बँका सरकारला कडक आदेश दिलेले होते की जुनी कर्जमाफी जी थकीत आहे त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून बँकांना आदेश दिलेत की बाबा संपूर्ण शेतकऱ्यांच्या कर्जाची, चालू कर्जाची आणि थकीत कर्जाची माहिती गोळा करा. त्यानंतर बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या थकीत कर्जाची आणि चालू कर्जाची जुळवाजुळव करायला सुरुवात झाली आहे. माहितीच्या माध्यमातून सुद्धा जो याच्या अगोदर डाटा डिलीट झाला होता तो सुद्धा माहितीच्या माध्यमातून डाटा आता रिकव्हर केलेला आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. तर मित्रांनो, ज्याच्यामध्ये आपण पाहतो राज्यातल्या सर्वच्या सर्व जिल्हे यवतमाळ, अमरावती, वाशिम, गडचिरोली, हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल, धाराशिव असेल, बीड असेल, लातूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, अकोला असेल, अमरावती असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल किंवा विदर्भ, पूर्व विदर्भातले सर्व जिल्हे किंवा राज्यातले संपूर्णच्या संपूर्ण जिल्हे, या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे. आपण पाहतोय राज्य सरकारने 2014 ते 2019 पर्यंत या कालखंडामध्ये दोन कर्जमाफी योजना राबवल्या होत्या, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. प्रामुख्याने छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचे 6,500 कोटी रुपये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत थकीत आहेत. 6.5 लाख शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र असून देखील सुद्धा त्यांना वंचित ठेवण्यात आले आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आपण पाहतोय कोर्टाच्या माध्यमातून सरकारला आदेश दिले होते की जुनी जी कर्जमाफी थकीत आहे ती लवकरात लवकर त्या शेतकऱ्यांचे पैसे देऊन टाकावे आणि त्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावे आणि 31 जानेवारी 2026 पर्यंत हा डाटा बँकांनी सरकारला द्यावा असे सुद्धा आदेश कोर्टाच्या माध्यमातून दिलेले आहेत. आणि 31 जानेवारी 2025 पर्यंत ही संपूर्ण थकीत कर्जमाफी करावी असे आदेश सुद्धा कोर्टाच्या माध्यमातून सरकारला दिलेले आहेत. आणि सध्या राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून आपण पाहतोय जुन्या शेतकऱ्यांची थकीत कर्जमाफी आहे ती कर्जमाफी होण्यासाठीचा निधी जो सरकारला लागणार आहे तो निधी उपलब्ध करून देण्याची शक्यता आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून हा निर्णय आता लवकरच घेतला जाणार आहे आणि त्याचा GR सुद्धा आता लवकरच प्रसिद्ध केला जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या 6.5 लाख शेतकऱ्यांचे 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी आता 31 जानेवारी 2026 पूर्वी म्हणजे एका महिन्यामध्ये ही संपूर्ण कर्जमाफी होणार आहे. या योजनेअंतर्गत 1.5 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांची झाली आणि ज्या ज्या शेतकऱ्यांची बाकी आहे ती सुद्धा 1.5 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी होणार. ज्या ज्या शेतकऱ्यांचं प्रोत्साहनपर अनुदान बाकी आहे त्यांना या योजनेअंतर्गत 25,000 रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान भेटणार आहे. परंतु ते 25,000चं प्रोत्साहनपर अनुदान कोणाला भेटणार? नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांनाच हे प्रोत्साहनपर अनुदान भेटणार आहे. आणि ज्या शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र आहेत त्यांनी पावत्या काढल्यात, आधार प्रमाणीकरण केलं, परंतु त्या कर्जमाफीपासून वंचित आहेत, अशा शेतकऱ्यांचे 1.5 लाख रुपये कर्जाचं माफ होणार आहे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत. परंतु तुमचं कर्ज 2014 ते 2019 किंवा 2014 ते 2017 या कालखंडातलं असणं महत्वाचं आहे आणि तुमच्याकडे संपूर्ण डॉक्युमेंट्स असणे महत्वाचे आहेत. आता बँकांच्या माध्यमातून सगळी शेतकऱ्यांचा डाटा घेण्याची सुरुवात केलेली आहे. तुमचा फार्मर ID, तुमचा आधार कार्ड, तुमचं ज्यावेळेस कर्जमाफीच्या यादीमध्ये नाव आलं होतं, तुम्ही प्रमाणीकरण केलेली पावती, याचबरोबर तुमची सातबारा होल्डिंग, म्हणजे संपूर्ण शेतकऱ्यांची माहिती बँका घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे तुम्ही थकीत कर्जदार शेतकरी असाल तरी तुम्ही ती बँकांनी माहिती मागितल्यावर तुम्हाला द्यायची आहे. आणि याचबरोबर तुम्ही जर रेग्युलर किंवा नियमित कर्जदार शेतकरी असाल तरी देखील सुद्धा तुम्हाला ही माहिती बँकांना देणं महत्वाचं आहे, गरजेचं सुद्धा आहे. त्यामुळे लवकरात लवकर ही माहिती तुम्ही बँकांना पुरवणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण पाहते दुसरी कर्जमाफी योजना, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री त्यावेळेस उद्धव ठाकरे होते आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून पहिल्याच हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी या योजनेची घोषणा केली. नंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली आणि 2 लाखांपर्यंत कर्जमाफी या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये झाली. परंतु नंतर कोरोना काळाला त्या काळामुळे ही कर्जमाफी थांबली. त्यानंतर कर्जमाफी थांबल्यामुळे काय झालं की जवळपास हे पैसे तसेच राहिले. मग यावेळेस आपण पाहतोय हे सुद्धा पैसे म्हणजे या योजनेअंतर्गत सुद्धा 864 कोटी रुपयांचा निधी कर्जमाफीचा थकीत आहे, तो सुद्धा दिला जाणार आहे. म्हणजे 6,500 कोटी रुपये जे थकलेले आहेत छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेचे 864 कोटी रुपये थकलेले महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफीचे आणि 364 कोटी रुपये नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 25,000 रुपये दिले जाणार. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान दिलं जाणार आहे, अशी माहिती सध्या आपल्याला कळत आहे. कोर्टाच्या माध्यमातून कडक आदेश हे सरकारला दिले आहेत आणि बँकांना सुद्धा आता सरकारने हा संपूर्ण डाटा गोळा करायला सांगितलेला आहे. आपण पाहते 2022 ला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून तत्परता दाखवली होती ही कर्जमाफी करायला, परंतु महायुतीकडे हा विषय गेल्यावर महायुतीच्या माध्यमातून हा कर्जमाफीचा डाटा डिलीट झाला आहे असं सांगण्यात आलं. त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यावर वादग्रस्त विधाने झाली, परंतु कुठलंही त्याच्यावरती तात्पर्य किंवा फळ मिळालं नाही. परंतु आता पाहतोय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कोर्टाने चांगलंच फटकारलं आहे. त्यामुळे कर्जमाफीचा आता तोडगा निघणार आहे. 31 जानेवारी 2026 पर्यंत म्हणजे पुढच्या जानेवारी महिन्यामध्ये ही पूर्ण थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी द्यावी असं कोर्टाने सरकारला सुचवलेलं आहे. म्हणजे कोर्टाच्या बाजू सरकारच्या शेतकऱ्यांच्या बाजूने शेतकऱ्यांच्या बाजूने हा निकाल लागला आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे तुमचं जर कर्ज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र झालं असेल पण तुम्हाला जर माफीचा लाभ जर भेटला नसेल तर आता लवकरच तुम्हाला लाभ भेटणार आहे. याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना या दोन्ही योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचे जवळपास 7,500 कोटी ते 8,000 कोटी रुपयांचा निधी या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून मंजूर होण्याची शक्यता आहे. सध्या राज्याच्या हिवाळी अधिवेशनाचा आजचा तिसरा दिवस आहे आणि आजच्या तिसऱ्या दिवसामध्ये या कर्जमाफी संदर्भामध्ये मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो. परंतु हे जुन्या कर्जमाफीचा आणि सरकारने नवीन शेतकऱ्यांना कर्जमाफीचा शब्द काय दिलाय, 30 जून 2026 पूर्वी आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार. आता 30 जून 2026 पूर्वी कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार? ज्या ज्या शेतकऱ्यांचं 2019 पासून ते 2025 पर्यंत कर्ज थकीत आहे आणि 3 लाखांपर्यंत थकीत आहे अशा शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार. परंतु त्यातच एक बातमी आली होती की कर्जमाफीला आता कुठली अट राहणार नाही, तुमचं जेवढं कर्ज असेल शेतकऱ्याचं सातबाऱ्यावर तेवढं तुमचं माफ होणार. परंतु आता यावर सरकार काय बंधनं घालतं हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. परंतु सध्या जी नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफी म्हणजे 2019 नंतर जे शेतकरी कर्जमाफीसाठी थकीत आहेत ते कर्जमाफीची वाट बघत आहेत अशा शेतकऱ्यांना सरकारने नवी तारीख दिलेली आहे. तुम्हालाही माहिती आहे ती नवी तारीख कोणती आहे, 30 जून 2026 पूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी नव्या शेतकऱ्यांची होणार. परंतु जुनी थकीत कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी असेल, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना असेल, या दोन्ही कर्जमाफीचे पैसे जे थकीत आहेत शेतकऱ्यांचे सरकारकडे ते 31 जानेवारी 2025-26 पर्यंत शेतकऱ्यांना हे पैसे दिले जाणार अशी माहिती सध्या कळत आहे. तर मित्रांनो, कर्जमाफी संदर्भामध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की लिहा, तुमच्या कमेंटचे उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.